दादी की दर्शक बी टेन्शन घेत नाही. चला आपण दादी, तुम्ही दर्शक बी काऊन टेन्शन घेत नाही तुम्ही? तुम्ही सांगा बरं मला.
पहिले आपला.
पैसे तुम्हाला पहिले सांगितले 20-22 हजार रुपये पाहिजे कपड्याला पैसे ला.
अरे लिहू ना बट.
चांगलं घ्या न भारी.
आता भारी तर घ्या, मग तुम्ही सांगा मला काय घ्या काय नाही.
30,000 रुपयाला घ्या.
नमस्कार सगळ्याला, कसे आहात सगळेजण? मस्त असणार आहे. आता तुम्ही म्हणसा की काल व्हिडिओ का नाही आला ते सुद्धा सांगते तुम्हाला मी, कारण की जसं की तुम्हाला मी सांगितलं होतं की आम्ही देवाधर्मापाशी पाहूया, तसं आम्ही बघितलं तर हो निघले देवाचं. आणि तुम्हाला तर माहिती आहे आता माहू महिना लागणार आहे, तर आमच्या इकडे की देवीची यात्रा असते, तरी आम्हाला दर्शनासाठी जायचं आहे. त्याचा काही संकेत असू शकतो देवाचा.
हा तसाच राहतो, थांब ना तू जरा.
बाकी सोनलचे पप्पा इथंच आहे, ऋतूसुद्धा आहे, त्यांचा अभ्यास चालू आहे.
तू तसाच लिह, लिह तसाच.
तर मला चला थोडासा शूट घेऊया. तर आज विषय कशाचा आहे ते सांगते तुम्हाला मी, की तुम्हाला तर माझ्या भाषेचं लग्न आहे, तर त्याची तयारी चालू आहे.
दोन लिह. दोन, तीन लिह आता.
आणि 20 तारखेचं लग्न आहे.
तीन थंब. हे असं
20 तारखेचं लग्न आहे किंवा
20 फेब्रुवारी
हां 20 फेब्रुवारी लग्न आहे, तर आम्हाला तिकडे जायचं आहे. तर तुम्ही म्हणसाल तर 20 तारखेला लग्न आहे आणि तुम्ही आतापासून आता आजची 17 तारीख आहे ते सुद्धा सांगते तुम्हाला मी, कारण की लग्न महिनाभर राहिलेलं आहे, पण आम्हाला त्यांनी लवकरच बोलवलं, कारण की 12 तारखेला साखरपुडा आहे.
दाखवते.
तर मेन म्हणजे साखरपुड्यासाठी तर आम्हाला जाणंच पडणार आहे ना.
किती काढलं तर मग तीन तीन चार काढणार पडतो.
आणि मग तुम्ही सांगा 8 दिवसासाठी येणं जाणं करायला पुरणार सुद्धा नाही. तर खूप सारी तयारी राहिलेली आहे. अजून कपडेसुद्धा घ्यायचे राहिलेले आहे, ब्लाऊज शिवायला टाकायचे, मामाला कपडे घ्यायचे, विमलताईला सुद्धा साडी घ्यायची आहे, अजून त्या भाऊसाठी सुद्धा कपडे घ्यायचे, खूप सारी तयारी करायची. आणि तुमची दादी की दर्शक बी टेन्शन घेत नाही. चला आपण दादीशी बोलूया, काय म्हणतात ते पाहू आपण. तुम्ही दर्शक बी काऊन टेन्शन घेत नाही तुम्ही? तुम्ही सांगा बरं मला. हा तुम्हाला मी सांगायला कपडे आणायला चला, कपडे आणायला चला.
आता आजची किती तारीख आहे?
आजची 17 तारीख आहे.
17 तारीख. अजून एक महिना भर लागून राहिला
अहो महिनाभराला आपल्या 11 तारखेला जाणार आहे ना बाप्पा, तुम्ही ऐकता काऊन नाही?
तर मग जाऊ ना.
मग ब्लाऊज शिवाली शिवून देते का अर्जंटमध्ये तुम्ही सांगा बरं. ते सोडा, मामाचे कपडे शिवून भेटतील का लवकर?
कार खडू संपला का?
अजून विमलताईचं ब्लाऊज शिवायला टाकणार आहे, त्या बॉला कपडे शिवून आहे अजून. सांगा बरं तुम्ही मला कसं होईल बरं एवढं सगळं जण?
पाहून मला जाऊ ना जरा 2 एक दिवसांनी जाऊ. आता जरा पैशाचा बजेट पाहिलं पडेल की नाही पहिले आपला.
पैसे तुम्हाला पहिले सांगितले 20-22 हजार रुपये पाहिजे कपड्याला पैसे ला.
अरे लिहू ना बटा रे, लवकर ये.
ते पाणी पिणे ते अभ्यासाचं चालू आहे का? हे बघा ऋतूचं 1 2 चालू आहे ना, 1 2 3 4 पर्यंत झालेलं आहे, चालू आहे बघा.
पाय कसा लिहिते.
आणि आता आम्ही त्याला घरी शिकाडतो, अंगणवाडीमध्ये शिकवतो म्हणा, चांगली आपल्याकडे आहे किंवा शिक्षण. तर हे पहा तुम्हाला सांगते मी, 20-22 हजार रुपये लागतात.
तर मग लागू दे लागतील तर लागतील, पण मग जरा पहिले मिनिट तर लावणं पडेल.
20-22 हजार कपड्याला लागता बरं. आंदणाची गोष्ट आलं की बरं, आंदणाची गोष्ट आलं की आंदण बाजूला राहिलं.
हो ना, हो ना. आणि अंदान आता त्या पसंत नाही का सांग काय घेणं पडेल एकदा ते म्हणला ना बरं.
मग म्हणल्यानं असं मला असं वाटतं की एखादं फ्रीज घ्या, नाही तर मग पलंग घ्या, दोन तीन एक वस्तू घ्या बा. कारण की आता तुमची एकूण ती एक भाषी आहे, जरा मोठीच वस्तू घेणं पडणार आहे, मोठीच वस्तू घेणं पडणार, हलकी फलकी वस्तू थोडी, आणि एकच भाषी आहे.
का रे तू जेवण करायला आणलं? हा तर आप काय करू, पहिले आपला सल्ला राहू दे.
हां
पहिले आरतीला फोन लावू, तिला विचारू तुला काय पाहिजे काय नाही.
हां
आहे की नाही?
तसं काही करा म्हणून त्यांचा ते तर आहे.
मग आपल्या सल्ल्यानं थोडी जमणार आहे.
पण माया तुम्ही काय म्हणले, तुझ्या सल्ल्याने सांगतो म्हणून तुम्हाला माझी सल्ला सांगितलं मी ना, कारण की हलक्या फुलक्या वस्तू काही घ्यावं नाही.
हां हां, त्या सल्ल्यानं समजा तुला काय वाटलं, फ्रीज नाही तर पलंग, गादी पलंग.
पलंग, गादी पलंग. हां, आता गादी पलंग म्हणल्यापेक्षा दिवाण म्हणते मी, कारण की आपल्या घरी पलंग घेतला होता की तर आपल्या जण कमेंट केलं की त्याला दिवाण म्हणता म्हणून, तर दिवाणची गोष्ट सांगायला मी गादी पलंग सुद्धा म्हणता.
हं. बरं.
तो आम्हाला आंदण घेणं आहे. तर कितीत बसेन तरी 20-25 हजारामध्ये तर तुम्ही
हं. किती घेतले तसं आहे, वस्तू घेतले तसे आहे आजकाल.
मग वस्तू अशी घेणं आपल्याला एखादी वस्तू टिकली पाहिजे बाई, याद राहिली पाहिजे की मामाने वस्तू दिली म्हणून, एवढं लक्षात ठेव जा.
तर मग माही म्हणणं तेच आहे, घेतली चांगली घ्या, नाही तर मग घेऊ नये.
हा, आणि जर फ्रीज कधी घेतलं, फ्रीज बिघडायचा धाक राहतो.
ते काही हातचं नाही आहे.
हां, मग त्याच्यापेक्षा आपण
हां, कोणी वस्तू कोणचीच टिकाऊ नसते, पण कसं आहे, जरा चांगली क्वालिटीची घेतली चांगली राहते आणि एकदम हलक्या क्वालिटीची घेतली तर मग ते टिकत नाही.
बरं, मग आता विचारू का काय घ्यायचं तर?
हां,
आता विचारू का एकदा?
आपण पाहू ना काय म्हणते बरं तर.
मी खडू देऊ राहिले त्याले आणि तुम्ही अभ्यास करून येतो द्या त्याले.
अ बटा, अभ्यास करायला पाहिजे. एवढा एवढाच खडू ठेवला सोनाल तिने, पाय काय रे बटा.
अभ्यास चालेल पाहिजे ना बाई बाई. आवाज त्याला खडू द्यायला पुरतो, तो खडू खातो.
ऐकलं?
पा तुम्हीच पाय, तोंड पाहते पा, इकडे तू पा, पप्पा तर तोंड पा तुम्ही पा.
थांब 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 थांब. मग तर मार खायचं काम करू लागा. का रे, आकार खाल्ला काय?
आकार आकार
हे का काढू नवीन?
हे बाय, मी तुला मारी ना.
आकार रुदू हा आकार मारायला या.
तू आकार फक्त मला दाखव तर आकार ना.
तोंड दाखवला का तुपला?
खाल्ला नाही त्यानं, खाल्ला नाही ना.
हा खाल्ला त्यानं, खाल्ला त्यानं, पळायला ना तो.
नाही ना, तो नाटक करतो, तो ढोंगी आहे तो.
पकाच खायला पा.
आ खाऊन ना.
गुंडी का खायला मग? गुंडी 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 का खायला? हा आत्या सांगा बरं काय घ्या तुमच्या नातीला तुझा.
अ, आता काही घ्या न, चांगलं घ्या न भारी.
आता भारी तर घ्या, पण तुम्ही सांगा म्हणलं काय घ्या काय नाही.
30,000 रुपयाला घ्या चांगलं. आता एकच पोरगी आहे तिले, एकटीच आहे.
मग तेच तर आहे ना, मग आम्हाला बी समजतं ना एकटीचं म्हणून घेणं तर चांगलंच पडणार आहे.
मग हा, ते चांगलं घ्या ना.
तर मग काय घ्या म्हणलं विचार पडला. मी गादी पण सांगितलं बाई यांना,
असं असतं ये रे बेटा,
हा बाई, मग का 30,000चा गादी पलंगच आहे, उरतील ना पैसे
अशी येते मला
मग चांगलाच घेणं आहे ना आपल्याला,
तरी उरतील.
फुकणे अशी. खाली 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 वर, खाली
मग काय दुसरं घ्या अजून
हा, दुसरं घ्या मग उरलं.
वर.
आहे की नाही?
हा,
आणि या त्या दोघा कपडे घेणं पडेल वाशाले
कपडे मग
त्याला नाही रे, तिथे इकडून मारले
आरती
हो.
मी खाली वर.
आणि इमल ताईला साडी, त्या आत्याला लुगडं घेणं पडेल का मग?
टाका पण तशी नाही ना बे.
मग लुगडं घ्यायला लागेल ना.
आहे की
हा, चांगलंच लुगडं घ्यायला लागेल त्या बाईला, हलके फुलके नेसत नाही.
खाली वर, खाली वर.
नेसत नाही ती बी हलकं तेच तर आहे मग.
नाही माय, चांगलंच घ्यायला लागेल.
आणि आता म्हातारा माणूस आहे, आहे की नाही?
फड्डे फड्डे नाही इकडून जाय.
तर घेऊ म्हणलं.
खुरपाय बैला.
हो, चांगलं घे.
मग तुम्ही आमच्यासोबत चालसान की मागून येसाल
आता तुम्ही जाता
अरे अशी रे
गजूसोबत?
ना, तुम्ही अगोदर जाता.
मग आता आम्हाला अगोदर जाणं चालेल बाई, आता मामा मामी आहे ना,
हो नको खाली वर.
हो बाई, मागून येईन.
मग गजूसोबत मागून येसान का तुम्ही?
इकडे वर आता.
मागून येसान का? पोरीला घेऊन जाते मी मग, साईचा बाप आम्ही सगळं जातो,
आता मारीन भरला
हो, सानीत राहू देतं का?
आहे की नाही?
माणूस आणि बैला
नाही नाही म्हणतील ती,
राहिलं म्हणा.
इकडून मारते साला मै
विचारून पाहिजे तरी मग. साखरपुडा आता एक दोन किती अगोदर ठेवला त्यांनी बी, सार चक्करच टाकलं त्यांनी बी. 2-3 दिवस अगोदर पाहिजे होता साखरपुडा, तो आता 10 दिवस अगोदर साखरपुडा झाला आता.
हो बाई, हो ना माय, मग करायला आणि ते भरायला.
नाही ना, होत नाही ना. आमोशा आली, एकादशी आल्या, 2 एकादशी आल्या, आमोशा आली, ग्रहण लागणार नाही अरे अजून.
हो मागे पुढे पाहिजेच होतं.
मागं पुढं पाहिजे होतं, नाही तर मग अगोदरच पाहिजे होतं, ते सार चक्कर पडला ना.
होच ना, मग काही इतके दिवस राहसान 10 दिवस.
तेच तर आहे मग. मग तेच तर मला का मग इतके दिवस राहसान का हो?
हो, ते आपल्याला चक्कर टाकवते ना, आता काय करा.
खड्डे पाडून द्या खड्डे पाडून द्या आधी.
मग इतके दिवस थोडी राहणार, मग तुम्ही सांगा पोरी.
8 ना का 18 तारीखला ठेवायला पाहिजे होते.
खड्डे पाडून द्या. खड्डे
मग मी
कसं
खड्डे पाडून द्या.
बी
लगेच हे.
खड्डे पाडून द्या.
18 तारखे कुकू आणि लगेच 19 तारखेला हाच लागत होती, 20 तारखेला
खड्डे पाडून द्या.
मग तेच ना मग.
लग्न होतं.
खड्डे पाडून द्या.
मग मी बी तेच म्हणत होते ना मग.
हो बाई.
पण मग ह्या दोघी बहिणी चालू द्या नाही बाई ना.
इतल्या दिवसापासून काय राहिलं होते का?
मग तेच ना मग.
मग
द्या खड्डे पाडून
आता
आ
8-10 दिवस.
जाय आता समजा आपल्या डोक्याला आणखी समजा जाणं येणं फुकट जीवाचे हाल आहे, त्या दुसरं काही नाही आपलं.
आणि जाणे येणं बी इतके दिवस समजा जरा फरकच पडतो ना,
खड्डे पाडून द्या.
हो बाई.
शिकतो ना
हो ना.
आहे की नाही?
8 दिवस काय जाता नाही.
असे खड्डे
असं नका म्हणा आता 8 दिवस नाही रे, 12 8 लग्न झाल्यावर 2-3 दिवस राहणं पडेल. साखर हे उद्या पडणार नाही, सत्यनारायण किती उद्या पडणार नाही, नवरीला बिजा करणं पडणार नाही.
हो, मुलं दिवस मोडताना.
मग तेच तर आहे, मग काय करा, उमजान नाही ना.
मग हो बाई, खरंच आहे. ते लयच लेट ठेवला हो.
आता बोलून चालू.
तेच तर आहे, काय करा विचार पडला पाहिजे मग. आता त्या लाईन जोडून सांगितलं आम्ही काही येत नाही म्हणे, नाही डायरेक्ट लग्नाला येऊ म्हणे आम्ही, साखरपुड्याला काही येत नाही म्हणे आम्ही.
नाही. होय हो. हां.
मग ते नाही म्हणलं तर आपल्याला नाही म्हणून चालतं का?
नाही हो माय.
आपल्याला जाणंच पडेल ना.
जाणूच पडेल ना.
मग दोघींना हात वर केलं तर कसं जमणार आहे? त्या बाईची जीवार येणार नाही.
नाही नाही. हा हो बाई.
म्हणून दोन दोन भाऊ असल्यावर एक बी येत नाही.
द्या ना पप्पा.
नाही. सारी काल म्हटलं तुम्ही जा.
मी म्हणलं तिले तर उजिरा मला म्हणे म्हणे सारिका बहिणी येत नसेल तर मग माईला सोबत घे जा म्हणे.
हो बाई. हां.
म्हणलं बरं, मग तुमच्या माईला घेईन मला सोबत, मग आपण सगळेजण जाऊ. त्याने आलं तर आपण चालू जाऊ मग.
मी म्हणतो तू म्हणताय रे.
मग जाऊ तसंच करू मग.
हा
खड्डे पाडून द्या ना.
तसंच करू ना.
हां, त्या तिने आलं तर आपण चालू जाऊ मग.
हो बाई.
ये म्हणा तू मागून लग्नाले.
तिला राहू दे घरी.
मग आता आपल्या माणसाच्या आपल्याला जाणं चालू. आता तुम्ही म्हणसा कोण, तर मग आता आत्तू बहीण बी आली आणि नणद बी आले, दोन्ही नाते एकखट्टी यायले, आहे की नाही?
हो बाई. हो. हो माय. हां. आपण चाले जाऊ ना मग.
असं मग आपण चालू जाऊ मग.
तिला राहू दे. राहू दे.
आता तुम्ही म्हणसा एवढ्या मोठ्या साड्या घरात आहे, तुम्ही साड्या काऊन आणता?
हां.
तर त्यांना चांगली भारी साडी पाहिजे, काठापदरातून नाही पाहिजे. तुम्हाला तर सांगितलं आपल्या साड्यामध्ये काठापदराच्या साड्या आहे, त्यांना साडीमधून पाहिजे. तर काय सांगा गेल्यावर ते पाहू आता, आहे की नाही?
आडी पण मारली आडी.
हो बाई.
कुठे आडी मारायला लागला तू?
तिच्या मनाने घे ना.
आडी मारली.
हां, मग त्याच्या मनानंच तर घेणं आलं.
चिंपू म्हणून मारून दिली मी तुले.
हे बघा
आधी
काय चालू आहे, ABCD चालू आहे का?
असे देऊन चालू आहे पाहतो.
वा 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 वा, जमली ना हो, तरी त्या मानाने जमा लागली.
हा, थोडी थोडी जमून राहिली.
जमाली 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 जमाली. 1 2 3 4 झाले. ए ए चल बी काढा शिकवा ना बा.
तर आता एक एक अक्षर घ्या ना बळी. तू म्हणशील एका दिवशी सगळं कसं काय येईन?
बी बी काढ ना बी.
बी नाही भेटत.
धरला आता, धरला मी सांगतो.
ए बी. अरे तू ABCD म्हणून दाखव रे एकदा.
A B C D E F G H I J K P L M P M
L L M M M N
yam.
L L O P Q R S T U V
N O U W X.
W X Y Z K.
हा आता 1 2 म्हणून दाखव.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 40 11 12.
8 11 11. बस बस बस, 10पर्यंत येता भाऊ आम्हाला. आम्हाला माफ करा, आम्हाला ABCD 2 3 चुकता मधामध्ये आणि 1 2 10पर्यंत येता, आहे की नाही?
लई लाईन लागली रे.
आमच्या मनाला लय मोठी गोष्ट आहे, कारण तो अजून शाळेत जात नाही, अंगणवाडीत जातो, त्या मानाने त्याला येतं.
पाठी नाही खा.
हो की बा?
हो.
Very good. आता यंदा की आमच्या ऋतूला की KG 1मध्ये टाकणं आहे शाळेमध्ये, तिकडं समजात मग.
नाही, किती वेळ नाही. मग बाईक आणून पाहिजे.
आ आता बाईक
बाईक.
<laughs> बाईक तू बाईक पाहिजे की शाळेत जायला पाहिजे?
पाहिजे म्हणतो बाबा, कसं हो?
बाईक. बाबाला जाईल बाबाला.
वावरात जायला म्हणते.
आता कसं काय करा बाई, लोक म्हणतात.
आणि शाळेत कोण जाईल?
हं?
शाळेत कोण जाईल?
बाबा नाही ना.
हा.
मोठे व्हायला.
मोठं व्हायला त्या बाईक घेऊन देतो मला काय मालक की 10वी पास झाला की.
बर, तू पहिले शाळेत जात जा बेटा, मग बाईक घेऊ आपण.
हा,
हा.
हे बघ, तू 10वी पास झाला की तुला स्पेशल बाईक मी घेऊन देईन.
उद्या ते जगावले ते.
हा.
जगावले कसे बापू?
हा.